हा आंब्याचा शिरा पाहिल्यानंतर नक्कीच अनेकांच्या तोंडाला पाणी सुटेल. शिवाय तोंडात टाकताच विरघळणारा हा शिरा काही मिनिटातच बनवून तयार होतो. तुम्हाला कधी गोड पदार्थ खाण्याची इच्छा झाली तर एकदा अशा प्रकारे गोडसर आंब्याचा शिरा नक्की करून पहा. त्यासाठी तो कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी स्मिता, माझ्या Smita's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आंब्याचा शिरा करण्यासाठी मी येथे सव्वा कप दूध वापरले आहे. हे दूध मी एकदा तापवून घेतले आहे. याच कपाच्या मापाने मी यामध्ये सव्वा कप पाणी देखील टाकून घेतले आहे. आता हे दूध आणि पाण्याचे मिश्रण एका बाजूला लो गॅस फ्लेमवरती तापायला बाजूला ठेवून देऊ. एकीकडे दूध तापतंय तोपर्यंत मी रवा भाजण्यासाठी एका कढईमध्ये अर्धा कप वितळून घेतलेले साजूक तूप टाकून घेतले आहे. आता या तुपामध्ये दहा ते बारा अख्खे काजू गुलाबीसर रंगावरती तळून घेऊ. तळून झालेले काजू तूप नितळून एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच तुपामध्ये दहा ते बारा अख्खे बदाम गुलाबीसर रंगावरती तळून घेऊ. तळून झालेले बदाम देखील तूप निथळून एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आंब्याचा शिरा करण्यासाठी मी येथे या कढईमधील तुपामध्ये एक कप बारीक रवा टाकून घेत आहे. तर हा रवा आपल्याला लो गॅस फ्लेमवरती खरपूस बदामी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. या शिऱ्यासाठी जर रवा पांढरट भाजला गेला तर तो मोकळा न होता चिकट होतो. तसेच यामध्ये जर तुम्ही साजूक तूप वापरले तर या शिऱ्याचा स्वाद आणखी छान लागतो. हे अशा प्रकारे हा रवा मी लो गॅस फ्लेमवरती खमंग भाजून घेतला आहे. आता या भाजलेल्या रव्यामध्ये दूध आणि पाण्याचे मिश्रण हळूहळू करून टाकून घ्यायचे आहे. या भाजलेल्या रव्यामध्ये एकीकडे दूध आणि पाण्याचे मिश्रण ओतत असताना या मिश्रणाच्या गुठळ्या होऊ नये म्हणून उन्हातल्याच्या साहाय्याने हे मिश्रण सतत हलवून घ्यायचे आहे. आता या भाजलेल्या रव्यामध्ये गरम केलेले दूध व पाण्याचे मिश्रण एकजीव झाल्यानंतर या कढईवरती झाकण ठेवून दोन मिनिटाची वाफ काढून हा रवा शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटं झाली आहेत. आता या कढईवरील झाकण काढून हे रव्याचे मिश्रण एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. आता या रव्याच्या मिश्रणामध्ये एक कप आंब्याचा रस मी टाकून घेत आहे. हा आंब्याचा रस मी एकदा पल्स मोडवरती मिक्सरवरती फिरून घेतला आहे. हे सर्व मिश्रण उन्हातल्याच्या साहाय्याने हलवून एकजीव करून घेऊ. आंब्याचा सीझन नसेल अशा वेळी हा शिरा करण्यासाठी तुम्ही आंब्याचा रसाऐवजी विकतचा मँगो पल्प आणून त्याचा वापर करू शकता. आता या मिश्रणावरती झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेऊ. आता या कढईवरील झाकण काढून हे सर्व मिश्रण एकदा उन्हातल्याच्या साहाय्याने हलवून घेऊ. आता यामध्ये एक कप साखर टाकून घेऊ. ती सर्व या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊ. तुम्ही इथे पाहू शकता या रव्याच्या मिश्रणामध्ये साखर पूर्ण वितळली आहे. आता या कढईवरती झाकण ठेवून हा शिरा पाच ते सात मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेऊ. आता कढईवरील झाकण काढून यामध्ये कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स, अर्धा टीस्पून वेलची पूड यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडेसे तूप देखील टाकून घेऊ. या अशा प्रकारे शेवटी टाकलेले तुपामुळे शिऱ्याला मस्तपैकी चकाकी येते. हे सर्व मिश्रण एकदा हलवून घेऊ. या मिश्रणावरती झाकण ठेवून या शिऱ्याला एक वाफ काढून घेऊ. तुम्ही येथे पाहू शकता येथे मस्तपैकी आंब्याचा शिरा बनवून तयार आहे. अशा प्रकारे मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा खाण्यासाठी बनवून तयार आहे. हा शिरा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच सणासुदीला गोड नैवेद्यासाठी बनवू शकता. एकदा अशा पद्धतीने आंब्याचा शिरा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा. अशाच चविष्ट रेसिपीजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.